आप देख रहे हैं K1 news Maharashtra, Jintur. Jintur तालुका मराठी पत्रकार संघाच्या नूतन कार्यकारिणीची निवड. जिंतूर तालुका मराठी पत्रकार संघाच्या कार्यकारिणीची मुदत संपत आल्याने संघाचे मार्गदर्शक एम माजिद यांच्या अध्यक्षतेखाली नूतन कार्यकारिणीसाठी निवडीची बैठक रविवार दिनांक 17 डिसेंबर रोजी मराठी पत्रकार संघाच्या भवनांमध्ये संपन्न झाली. या बैठकीचे प्रस्ताविक मावळते अध्यक्ष शहजाद खान यांनी केले. निवड समितीमध्ये ज्येष्ठ पत्रकार M. A. Majid, Vinod Patpille, Akbar Siddiqui, Nihal Ahmad, Deepak Rajurkar, Prabhakar Kure, M. K. Qadri आदी मान्यवरांचा समावेश होता. पत्रकार संघाचे अध्यक्ष व सर्व कार्यकारिणीची निवड बिनविरोध करण्यात आली असून अध्यक्षपदी शेख शकील अहमद, कार्याध्यक्षपदी बालाजी शिंदे सोसकर, सचिवपदी ज्ञानेश्वर रोकडे पाटील, उपाध्यक्षपदी किसान प्रसाद खाडे, सिराज सिद्दीकी, रियाज चाऊस, संतोष लहाने, एम एजाज, रामप्रसाद कंटाळे, सहसचिव मौलाना सिराजुद्दीन नदवी, कोषाध्यक्ष आबेद देशमुख, सहकोषाध्यक्ष मोबिन, सदस्यपदी एकनाथ अवचार, सय्यद नसीर, इरफान कुरैशी, शेख रफीक तांबोळी, निशाद अहमद आदींची निवड करण्यात आली. या कार्यकारिणीची निवडीच्या बैठकीला जिंतूर, बोरी, चारठाणा आदी गावातील मराठी पत्रकार संघाचे सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. बैठकीचे सूत्रसंचालन करून आभार विनोद पाचपिल्ले यांनी मानले. K1 news Maharashtra, बाबा राज के साथ, जिंतूर.
सर्वप्रथम तालुक्यातील सर्व पत्रकार बांधवांचे मी पत्रकार संघाच्या वतीनं आभार मानतो. 2 वर्षामध्ये त्यांनी माझ्यावर व माझ्या नूतन निवडलेल्या सर्व सहकारी मित्रावर जो विश्वास टाकला, त्या विश्वासाला आम्ही सगळेजण नक्कीच पात्र ठरू. पत्रकार संघाला गेलेले गतवैभव मिळवून देण्यासाठी मी, माझे सहकारी बालाजी भाऊ, ज्ञानेश्वर रोकडे पाटील तसेच सर्व अन्य कार्यकारिणी सदस्य नेहमी प्रयत्नरत राहू. आम्हा तिघांनाही संघटनेमध्ये काम करण्याचं पूर्व अनुभवसुद्धा आहे. यापूर्वीसुद्धा मी पत्रकार संघाचा अध्यक्ष म्हणून काम केलेलं आहे. बालाजीभाऊ संभाजी ब्रिगेडचं काम बघतात, ज्ञानेश्वर रोकडेसुद्धा संघटनेचं काम करतात. त्यामुळे त्या अनुभवाचा आम्हा तिघांना नक्कीच फायदा होईल आणि आम्ही आमच्या सहकार्यांनी टाकलेल्या विश्वासावर पात्र ठरू. जय हिंद, धन्यवाद, जय महाराष्ट्र.
करण्यात आलेल्या निवडीचे मी सर्वप्रथम स्वागत करतो आणि जी जबाबदारी आमच्या पूर्ण टीमला जी दिली, जी सोपवली, ती आम्ही मनापासून पार पाडू आणि यापुढे सामाजिक उपक्रम, सामाजिक कार्य या मराठी पत्रकार संघाच्या माध्यमातून पार पडतील आणि मोठमोठे कार्यक्रम आणि समाजोपयोगी पत्रकारिता या माध्यमातून आम्ही करू, अशा आश्वासन आम्ही या निमित्तानं.